प्रतिक्रिया संजय लेले यांचा मुलगा हर्षल लेले यांना दिलेली आहे. डोंबिवलीचे रहिवासी संजय लेलेंना दहशतवादी हल्ल्यात अर्थात पहलगाममध्ये मारण्यात आलं होतं, गोळीबार त्यांच्यावर करण्यात आला होता. त्यानंतर त्यांचा मुलगा हर्षद लेले यांना ही बोलकी प्रतिक्रिया दिलेली आहे.
काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा भारताने चोख प्रत्युत्तर दिलं आहे. काल रात्रीच्या सुमारास पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारताने एअर स्ट्राईक केला आहे. आपल्यासोबत या हल्ल्यात जे दहशतवादी हल्ला झाला होता त्या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी झाले होते संजय लेले त्यांचा मुलगा आहे.
समाधानी आहे कारवाईबद्दल. फक्त एवढंच सांगेन की ही एक कारवाई नसली पाहिजे, याच्यापुढे सलग अशा कारवाया झाल्या पाहिजेत लागोपाठ आत्ताच्या आत्ता, तेव्हा ते थोडं त्यांना सिरियसनेस जाणवेल या गोष्टीचा. तिसऱ्यांदा परत त्यांनी आपल्यावर अटॅक केला आहे, यावेळेला अशी त्यांना अद्दल घडवायची आहे की चौथ्यांदा अटॅक करायला ते राहिले पण नाही पाहिजेत. 28-29 लोकं मारले गेले, त्या सगळ्यांची घरं उद्ध्वस्त झालीत, त्यामुळे यांचा अख्खा देश उद्ध्वस्त केला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. तर यावेळेला त्यांच्या स्वतःच्या बाबतीत जर बदला घेतला गेला आहे तर ते नक्कीच खुश असतील जिथे कुठे असतील. माझी एकच मागणी आहे की कंटिन्यू अटॅक झाले पाहिजे त्यांच्यावरती, एवढी एकच मागणी असेल. बाकी आमच्यासाठी खूप केलं, फक्त यांना एकदाचं उद्ध्वस्त करून टाका, त्याशिवाय सुधारणार नाहीत.
Abhijit Deshmukh, Saam TV, Kalyan.